नमस्कार, डिजिटल केसरीमध्ये मी ओंकार आपलं स्वागत करतो. सकाळचे नऊ वाजत आलेले आहेत. तर चर्चा करण्यास लाईव्ह येण्यास कारण की मध्य पूर्व आशियामध्ये ज्या प्रकारे इराण आणि इस्रायलमध्ये संघर्ष त्या ठिकाणी पेटलेला आहे. आज काही तासापूर्वीच इस्रायलने इराणच्या गुप्त क्षेपणास्त्र स्थळांवरती, म्हणजे जिथं त्यांचा जखिरा होता इराणचा, त्या ठिकाणी मोठी एअर स्ट्राईक केलेली आहे आणि संपूर्ण तहसनहस करून टाकलेला आहे. हा संघर्ष ज्या प्रकारे सुरू आहे, जगामध्ये अनेक युद्ध सुरू आहेत. युक्रेन, रशिया यांच्यामध्ये देखील मोठं युद्ध सुरू आहे. मे महिन्यामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला तणाव जो होता तो अजूनही निवळलेला नाही आहे. आणि ही सगळी परिस्थिती पाहता अमेरिका ज्या प्रकारे आपली भूमिका घेतीये की मध्य पूर्व आशियाला तिसऱ्या महायुद्धाचं मैदान बनवणे, ज्या प्रकारे अमेरिका त्या ठिकाणी दादागिरी करतीये, तिथल्या आतंकवाद्यांना, म्हणजे परवाच सिरियामध्ये जो राष्ट्रपती होणार होता तो तो त्याच्यावरती अमेरिकेनं चौऱ्याऐंशी कोटीचं बक्षीस ठेवलं होतं त्या आतंकवाद्यांवरती, आणि त्यालाच आता सिरियाचा राष्ट्रपतीसाठी अमेरिका पाठिंबा देत आहे. त्याच्यावरती जे सँक्शन होते तिथले जे त्याचे जे टीम आहे त्यांच्यावरती जे आतंकवादींचे यू एनमधनं सँक्शन होते ते सँक्शन त्या ठिकाणी अमेरिकेने हटवलेले आहेत. आणि हा संघर्ष ज्या प्रकारे पेटत चाललेला आहे, हे जग तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेने जात आहे हे निश्चित आहे. आणि आज ना उद्या ही शेवटची पिढी ठरेल का हे तिसरं महायुद्ध पाहणारी, या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतोय. जागतिक अस्थिरता त्या ठिकाणी निर्माण होतीये. काही तासापूर्वी हल्ला केल्यानंतरनं इराण पण मोठ्या प्रमाणात प्रत्युत्तर देत आहे त्या ठिकाणी, आणि चायना तायवानकडे बघतोय रागानं, म्हणजे चायना देखील चायना तायवानवरती कब्जा करायला बसलेला आहे. हा सगळा संघर्ष पाहता, ही परिस्थिती पाहता खूप कठीण असा काळ या ठिकाणी येणार आहे अशी चिन्ह दिसत आहेत, त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी दिसत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. हे तिसरं महायुद्धच्या दिशेनं जात आहे का? कारण निसर्ग देखील त्या ठिकाणी साथ देत नाही आपल्याला, कारण माणसाने ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, जंगलतोड असेल किंवा नद्यांच्या पाण्यामध्ये ज्या प्रकारे दूषित कारखान्याचं पाणी त्या ठिकाणी सोडलं जात आहे. ही नियती कुठल्या दिशेने घेऊन जात आहे? तर परवा अहमदाबादमध्ये प्लेन क्रॅश झालं, अनेक निष्पाप नागरिक त्या ठिकाणी दोनशे बासष्ट जण त्या ठिकाणी मेले आहेत. हे जगामध्ये हे दोन हजार पंचवीसमध्येच सुरू आहे. हे का होतंय, काय घडतंय? तर काही भविष्य मालिका म्हणून एक ग्रंथ आहे, त्यामध्ये असं सांगितलं आहे की जगन्नाथपुरीमध्ये संत अच्युतानंद दास यांनी सहाशे वर्षापूर्वी तो ग्रंथ लिहिलेला आहे. त्या भविष्य मालिकेमध्ये असं लिहिलं आहे की ते ताडच्या पत्रावरती ती भविष्य मालिका आहे. अजूनही तिथल्या म्युझियममध्ये, जगन्नाथपुरीच्या म्युझियममध्ये ती भविष्य मालिका आहे आहे सहाशे वर्षापूर्वीची आहे, त्या परिस्थितीत आहे. त्यामध्ये असं लिहिलं आहे की दोन हजार पंचवीस शनी मीन राशीत जेव्हा जाईल तेव्हा जगात तिसऱ्या महायुद्धाला सुरुवात होणार. म्हणजे मार्चमध्ये शनी मीन राशीत गेलेला आहे आणि त्याच्यानंतरनं संपूर्ण जगात अस्थिरता निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आलेला आहे, पण त्या दिशेनं तर तो फ्लो जाताना दिसतोय. जगामध्ये तिसरं महायुद्ध म्हणजे काय लगेच या सगळ्या घटना घडत नसतात, त्याला वेळ काळ स्टेप बाय स्टेप त्या गोष्टी घडत येतात आणि ते शेवटला त्यामध्ये कोणीही जिंकत नाही, कोणाचाही त्यात फायदा होत नाही, हारतो फक्त मानवता. भविष्य मालिकेत अनेक गोष्टी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. तर माणूस त्यामध्ये आणखीन एक लिहिलं आहे की माणूस चंद्रावरती जाण्यास जाण्याचा प्रयत्न करेल, मंगळावरती जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माणूस करेल, पण त्याआधीच नियतीने एक असा मोठा प्रलय आणेल, त्यामुळे पृथ्वी तहस नहस होईल, ही मानव सभ्यता तहस नहस होईल. ओडिया भाषेत त्या ठिकाणी ती भविष्य मालिका लिहिलेली आहे. आणि सव्वीस दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या क्षणी मोठं युद्ध जगात होईल. आता त्याच्यामध्ये आणखीन एक लिहिलं आहे की दोन हजार सव्वीस नंतरनं तीन वर्ष पाऊस पडणारच नाही, महागाई वाढेल, त्यामुळे तुम्ही रोखीने रक्कम ठेवा स्वतःजवळ, तुमच्याजवळ अन्नधान्याचा साठा असला पाहिजे. तीन वर्षाचं कमीत कमी अन्नधान्य तुम्ही जमवलेलं पाहिजे, म्हणजे येणाऱ्या काळात तुमच्याकडे लाखो रुपये असतील पण तुम्हाला शेतकरी त्या ठिकाणी धान्य देणार नाही. इतकी महागाई वाढेल, इतकी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होईल.
हे सगळं अघटित घटना आहेत, घडू नयेत, पण आपण त्यासाठी तयार राहिलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तर कमेंटमध्ये तुमचं मत नोंदवा. मी पुन्हा येईन. तत्पूर्वी धन्यवाद.